अधिवेशनही सुरू होत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबावही आणू पाहतात की हा अध्यादेश मागे घ्या.
दबाव नाही, आम्ही दबाव आणू इच्छित नाही, आम्ही हे स्वीकारतच नाही आहोत. त्याच्यामुळे एखादी गोष्ट ते जर का लादणार असतील तर आम्ही आमच्या वतीने हा विषय संपवलेला आहे. आम्ही GR ची होळी केलेली आहे, त्याच्यामुळे आता तो GR आहे असं मानण्याचं कारण नाही. कारण एखादी गोष्ट जसं मी वारंवार सांगितलंय की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार नाही.
अजित पवार असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
आनंदाची गोष्ट आहे, कोणतरी एक धाडस दाखवतोय, सगळेच जण गुलाम झालेले नाहीयेत, त्याच्याबद्दल कौतुक आहे. आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये. मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना, मी असं म्हणेन की सगळ्यांचीच मुलं त्या वयातून मोठी होत असतात, त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण भार टाकणार हा सुद्धा एक मोठा विषय आहे.